नुकत्याच पार पडलेल्या नवी मुंबई महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 5 मधून भारतीय जनता पक्षाचे खंबीर नेतृत्व Ashok Patil यांनी प्रचंड मताधिक्याने दणदणीत विजय संपादन केला आहे. या ऐतिहासिक विजयानंतर केवळ जल्लोषात न रमता नवनिर्वाचित भाजपचे नगरसेवक Ashok Patil यांनी थेट जनसंपर्काला प्राधान्य देत आपल्या कार्याची सुरुवात केली आहे. विजयाची घोषणा होताच Ashok Patil यांच्या जनसंपर्क कार्यालयात प्रभागातील विविध स्तरातील नागरिकांची गर्दी पाहावयास मिळाली. व्यापारी, ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळी तसंच महिलांनी उपस्थित राहून त्यांचं अभिनंदन केलं आणि त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यालयापुरते मर्यादित न राहता Ashok Patil यांनी प्रभागातील विविध उद्याने व सार्वजनिक ठिकाणी भेट देत मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांशी संवाद साधला. निवडणूक आणि राजकारण बाजूला ठेवून कौटुंबिक जिव्हाळ्याने त्यांनी प्रत्येक नागरिकाचे मनापासून आभार मानले. यावेळी नागरिकांशी संवाद साधताना Ashok Patil म्हणाले की हा विजय केवळ माझा नसून प्रभाग क्रमांक 5 मधील प्रत्येक सजग नागरिकाचा आणि अहोरात्र मेहनत करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आहे. मतदारांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे तो सार्थ ठरवण्यासाठी मी पूर्णपणे वचनबद्ध आहे आणि प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी सदैव 24 तास कार्यरत राहीन.